तर उत्तर प्रदेशच्या आग्रा शिवजयंती उत्सवाला सुरुवात झालेली आहे. पारंपरिक वेशभूषेत शिवप्रेमी आग्रा किल्ल्यावर दाखल व्हायला सुरुवात झाली. उत्तर प्रदेश पोलिसांचा लाल किल्ला परिसरात कडक बंदोबस्त पाहायला मिळतोय. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत सध्या थेट जोडले. दत्ता, काय सध्या कसं आहे तिकडचं वातावरण?
नक्कीच अत्यंत उत्साहाचं आणि आनंदमय वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आग्रा किल्ल्यावरती सलग दुसऱ्यांदा ही शिवजयंती साजरी केली जाते आणि आपण बघू शकता की आपल्यासमोर तोच ऐतिहासिक आग्र्याचा लाल किल्ला आहे, ज्या किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब तो जो आपल्याला ऐतिहासिक त्या ठिकाणी अपमानाचा प्रसंग घडला होता, त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची मोठ्या उत्साहात जयंती साजरी केली जाते. या जयंतीचा उत्साह दिसतोय, मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये लोक आलेले आहेत, घोडे सुद्धा या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत, भगवे झेंडे या ठिकाणी आहेत, भगवा वातावरण झालेलं आहे, सगळीकडे बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा जो आग्र्याच्या लाल किल्ल्यासमोर आहे तिथे सुद्धा विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, आकर्षक सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी काही वेळामध्ये आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला सुरुवात होणार आहे. या जयंतीचे आयोजक Vinod Patil आपल्या बरोबर आहेत. भैया, काय सांगाल तुम्ही, मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी करताय?
बघा, छत्रपती शिवाजी महाराज एकटे महाराष्ट्रापुरते नाही, ते भारताचे आराध्य दैवत आहे. He is a national hero. हे आम्ही सातत्याने सांगत होतो. मागच्या वर्षी एक पाऊल पुढे टाकून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार देश पातळीवर गेले पाहिजे असा आम्ही प्रयत्न केला तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. आज देखील तो प्रयत्न आम्ही करतो आणि मला आनंद असा वाटतोय की मागच्या वेळेसपेक्षा यावर्षी उत्साह अधिक आहे. अठरा पगड जातीचे मावळे प्रत्यक्ष या ठिकाणी आले. वाईट याचं वाटतं की आम्हाला परवानगी फक्त पाचशेच लोकांची मिळाली. अपेक्षा अशी होती की कारण इतर कार्यक्रमाला इथं रोज दहा वीस हजार लोकांना जाणं येणं अलाउड असतं, पण ठीक आहे, बाकी लोक आम्ही डिजिटली जॉईन झालेलो आहोत.
निश्चित
आणि एक शब्दामध्ये मला हे वर्णन आज करता येऊ शकत नाही, कारण तो काळ जो
निश्चित दत्ता, आणि या शिवजयंतीच्या उत्सवाची आपल्याकडून वेळोवेळी माहिती घेत राहणार आहोतच. तुर्तास.